यावर्षी होळी पौर्णिमेला काय आहे तर ग्रहण आहे. यावर्षी चंद्रग्रहण होळी पौर्णिमेला आल्या कारणामुळे आपल्याला तांत्रिक बाधा जास्त प्रमाणात प्रभावी या दिवशी केल्या जातात. तर म्हणूनच जे कोणी तांत्रिक लोकं असतात तर या दिवशी आपले मंत्र तंत्र हे अधिक सक्षम करण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्याचा परिणाम असा होतो की वातावरणामध्ये निगेटिव्हिटी जास्त पसरते आणि त्याचाच परिणाम असा की ज्यांच्यावर आपल्याला काही करायचे आहे, करणी बाधा असेल, तांत्रिक बाधा असेल किंवा वाईदुष्ट नजर असेल किंवा कुठल्याही गोष्टीचा निगेटिव्ह परिणाम आपल्यावर लगेच होऊ शकतो. म्हणून आपण या लोकांपासून सावध राहण्यासाठी किंवा आपलं या गोष्टींपासून रक्षण व्हावे यासाठी मी आज तुम्हाला ही रेमेडी देत आहे. तुम्ही काय करायचे आहे, फक्त एक तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे, तो 7 वेळा प्रत्येकावरून उतरून घ्यायचा आहे आणि त्याचप्रमाणे तुमच्या घरातल्या कानाकोपऱ्यातून फिरवून, त्याचप्रमाणे तुमच्या उंबऱ्यावरून फिरवून प्रत्येक माणसावरून 7 वेळा उतरून ही तुरटी तुम्हाला जाळायची आहे. मग तुम्ही ती गॅसवर पत्रा ठेवून किंवा तवा ठेवूनसुद्धा जाळू शकता किंवा बाहेर होलिकेमध्ये टाकली तरी चालेल. याने तुमच्या घरावरची वाईटदुष्ट नजर, करणी बाधा, घरातली बाहेरची बाधा, कसल्याही प्रकारचा कुठलीही निगेटिव्हिटी जर घरामध्ये घरातल्या माणसांवरती असेल तर ती निघून जाईल. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. आणि या व्हिडिओला पाहण्यासोबतच ही गोष्ट तुम्ही शेअर करा, खूप जणांचे खूप प्रॉब्लेम याने सॉल्व्ह होतील. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि त्यासोबतच इन्स्टावर असाल तर फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.